युतीच्या चर्चा एकदम पीकवर आहेत, असं वाटतंय कधी पण युती होऊ शकते. परंतु या सर्वात ठाकरेंच्या सेनेच्या एक महत्वाच्या नेत्याने म्हणजेच भास्कर जाधवांनी एक महत्वाची बाब सर्वांसमोर ठेवली. त्यांचं मत या दोन बंधूंच्या एकत्र येण्यावर काय आहे हे त्यांनी स्पष्टपणे मांडलंय. त्यामुळे जर तुम्ही युतीबाबत सकारात्मक असाल तर हे जी बाब त्यांनी मांडली आहे ती इग्नोर करण्यासारखी नाहीये. आणि तुम्हालाही वाटतंय या दोन बंधूंची युती झाली पाहिजे तर भास्कर जाधव काय म्हणालेत हे तुम्ही नीट ऐकलंच पाहिजे. माझं नाव ओंकार साळवी आणि आपण भास्कर जाधव यांनी राज उद्धव एकत्र येणार असतील तर त्यांनी दोघांनी काय विचार करायला हवा हे याबाबत काय म्हटलंय या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर भास्कर जाधव यांनी कालच त्यांचं रोखठोक मत जे आहे युतीबद्दल ते त्यांनी अगदी स्पष्टपणे मांडलं. जाधव म्हणाले की दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येण्याबद्दल amit thackeray काय बोललेत हे मी स्वतः काही ऐकलेलं नाहीये, परंतु ज्या वेळेला हा प्रस्ताव माननीय राजसाहेबांनी मांडला होता त्यावेळेला त्याचं मी स्वागत केलेलं आणि स्वागत करत असताना हे देखील म्हटलं की केवळ मीडियामध्ये चर्चा होऊन हे दोघे एकत्र येणार नाही, तर शेवटी दोघांनी एकमेकांसमोर बसूनच ते दोन बंधू एकत्र येणार की नाही येणार याचा निर्णय घ्यायचा आहे. कारण हे केवळ दोन भाऊ एकत्र येणार नाहीयेत तर दोन पक्ष आणि दोन पक्षाचे नेते एकत्र येणार आहेत. पुढे जाधव यांनी raj thackeray यांच्या वक्तव्याचा पुनरुच्चार देखील केला आणि ते एकत्र येण्यासाठी कशी प्रोसेस चालू झाली पाहिजे दोन्ही बंधू एकत्र येण्यासाठी हे देखील टप्प्याटप्प्यानुसार सांगितलंय. जाधव म्हणाले, राजसाहेबांनी असं सांगितलं होतं की आमची भांडणं ही महाराष्ट्राच्या हितापेक्षा आणि महाराष्ट्रासमोर जे प्रश्न आहेत त्याच्यापेक्षा खूप लहान आहेत आणि म्हणून या संदर्भातला नक्की प्रस्ताव जो आहे, जो खरा प्रस्ताव आहे तो राजसाहेबांनी समोर येऊन मांडला पाहिजे, म्हणजे uddhav thackeray यांच्या सोबत बसून तो प्रस्ताव त्यांनी मांडला पाहिजे. हे बोलून त्यांनी पुढे युती कशी झाली पाहिजे याची प्रोसेस आणि टप्पे देखील जाधवांनी सांगितलेत. हे दोन बंधू शेवटच्या टप्प्यात एकत्र आले पाहिजेत आणि त्यासाठी सुरुवातीच्या टप्प्यामध्ये उद्धव साहेबांची चार माणसं विश्वासातली आणि राजसाहेबांची चार माणसं विश्वासातली, या विश्वासातल्या माणसांनी एकत्र येऊन नक्की प्रस्ताव काय आहे दोन्ही बाजूने याच्यावर चर्चा केली पाहिजे. काही प्रस्तावांच्या बाबतीत एकमत झालं तर आनंद आहे, ते प्रस्ताव एकमतानं बाजूला ठेवायचे जे अप्रूव्ह झालेले आहेत, आणि काही विषयांबद्दल एकमत झालं नाही तर ते दोघांनी बसून त्या विषयामध्ये एकमत करणं महत्वाचं आहे. आणि ते सगळे बाजूला सारून जे एकमत झालेले नाही विषय आहेत ते बाजूला सारून दोघांनी एकत्र येणे हाच युतीचा एक मार्ग आहे.
पण शेवटी हा निर्णय या दोन बंधूंनीच करायचा आहे, दोन भावांनीच करायचा आहे. आणि त्याचबरोबर भास्कर जाधवांना असं वाटतं की दोघांचेही पक्ष लहान कोण मोठा कोण हा त्यांचा त्यांनी विचार करावा. या दोघांचेही पक्ष दोघांनी अबाधित ठेवले पाहिजेत. आता अबाधित म्हणजे काय, तर कोणीही कोणाचा पक्ष कुठल्याही पक्षामध्ये विलीन करायचा नाहीये. जशा आघाड्या होतात, युत्या होतात, तशाच पद्धतीने हे दोन पक्ष एकत्र येऊन लोकसभा असेल, विधानसभा असेल, महानगरपालिका असेल, नगरपालिका असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असतील, इकडे जशा प्रकारे जागा वाटप असतं ते जागा वाटप प्रत्येकाने आपापल्या ताकदीप्रमाणे त्या जागांवरती मागणी करायला हवे आणि आपापल्या ताकदीप्रमाणेच त्या जागा वाटपा संदर्भामध्ये सहमती घ्यायची, सहमती दर्शवायची आहे. अशा प्रकारे एकंदरीत या संपूर्ण प्रकरणावरती भास्कर जाधव यांनी त्यांची प्रतिक्रिया दिली. आणि शेवटी ते काय म्हणाले, तर मी एवढंच सांगतो, दोन पक्षप्रमुख दोन भाऊ एकत्र येणार असतील तर महाराष्ट्राबरोबर मला देखील आनंदच होईल. आता ही सगळी एकंदरीत प्रतिक्रिया होती ती शिवसेना नेते भास्कर जाधव यांची. आता राज उद्धव एकत्र येण्यावर जाधवांच्या मताशी तुम्ही सहमत आहात का, हे तुम्ही देखील आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला. धन्यवाद.